आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे. शबास. अतुल नायकल, कोकमठाण जंगली महाराज आश्रम आणि छत्रपती संभाजीनगरचा मुजफ्फर अशी कुस्ती चालू झालेली आहे. मानाची गदेवरची कुस्ती आहे. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. मगाशी सांगितलं होतं, प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंतानं आपल्याला घालून दिलेला आहे. हनुमंती कुस्ती, जांबवती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार आहेत मंडळी. हो, बोट मोडू नका, उंगलिया नाही फसाना, उंगलिया काटना भी नाही, कुस्ती करा. समोरच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी कोपऱ्यातली बसून घ्या. शबास. पुढच्या चार कुस्त्या तयार करून ठेवा.
नितीन भाऊ, पुढची कुस्ती सीओ साहेब, शिर्डी नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी.
घ्या. घ्या, बोला साहेबांना घ्या.
चला साहेब, चला.
गाडीलकर साहेबांना ती कुस्ती बघायची आहे पूर्णपणे. त्यांचं लक्ष त्या कुस्तीवरती लागलेलं आहे. हो.
माननीय गाडीलकर साहेब आणि शिर्डी नगर परिषद
शबास. आणि दीपक भाऊ वारुळे
दिघे साहेब यांच्या हस्ते पुढची मानाची कुस्ती.
चला साहेब, परवा दिवशी छत्तीसगड मधल्या अंबाईदऱ्याचे कलेक्टर कुंभारकर साहेब म्हणून पुण्यामधले, ते त्या दिवशी केंदूरच्या मैदानाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बसून राहिले. त्यांच्या गावचं मैदान होतं, एवढे प्रभावी झाले. माझं पोरग म्हणले, मी छत्तीसगडला कुठेही असेल ना तालीम शोधतो आणि पोरग तालमीत पाठवणार मी. एवढी काळाची आणि कुस्तीचा तेवढा गारूड त्यांच्या मनावरती भिनलेला आहे. आणि आपणही खऱ्या अर्थानं साई संस्थांचा कारभार पाहत असताना कुस्ती कमिटीसाठी एवढ्या प्रमाणावरती सढळ हातानं की साहेबांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार पुन्हा एकदा. आणि इकडं दुसरी कुस्ती पाहुण्यांच्या शुभ हस्ते आणि शिर्डी नगरपालिकेचे सीओ सतीश दिघे साहेब हे आखाड्यावरती पैलवानांना घेऊन फिरायला लागलेले आहेत. टाळ्या वाजवा जरा दिघे साहेबांसाठी. गुलालांना अख्खा चेहरा माखलेला आहे. साहेब कार्यकर्ता वाटायला लागले आता उत्सव समितीचे. हो, खऱ्या अर्थानं तनान मनान, कुणी धनान, कुणी कायेन, कुणी वाचेना, प्रत्येक जण आपापल्या परीनं सहभागी झालेला आहे. आणि जीवनामध्ये आनंद मिळवणं खूप सोपं असतंय, परंतु तो मानता आला पाहिजे आणि शोधता आला पाहिजे.
समालोचकजी, आत्ताचे हे तीन पण पैलवान फिरताय, यांना त्यांनी मैदानाला चॅलेंज केलंय.
बोला.
दर्शन चव्हाण महाराष्ट्र चॅम्पियन इकडे हाताला फिरायला लागलाय. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदीकचा पार्टनर आहे आणि मैदानी कुस्ती फार चांगली करणारा पैलवान आहे. कुणी कुस्ती करणार असेल तर या.
दोन मल्ल तो एक.
आणि पाचोरा पैलवान, त्याचप्रमाणे इकडे सरोदे पैलवान
जो जोड असेल त्यांनी यायचं यांच्याबरोबर खेळायला.
हा कुस्ती करण्यासाठी यायचंय. इकडं कुस्ती लागते देवास आणि कोल्हा, चालू करा कुस्ती. हा इकडं सरोदे पैलवान बरोबर कुणी कुस्ती करणार असेल तर या. कुमार महाराष्ट्र केसरी आहे. हा पाचोरे पैलवान, त्याच्याबरोबर कुणी कुस्ती करणार असेल तर या. दर्शन आणि विवेक, पाचोरे पैलवानची दर्शनची लावताय का बघा की जरा, दोन्ही चांगलीच आहेत. बक्षीस जर चांगला असेल तर मधला मधला पाचोरे किंवा मग इकडं, कारण दर्शन चव्हाण हे फार मोठ्या जोडीतला आहे. हा रवी सरोदे फार मोठा पैलवान आहे, इकडं हातावरती फिरतोय तो. कुमार महाराष्ट्र केसरी आहे सोलापूर जिल्ह्यातला, सरोदे वस्तादचा चिरंजीव आहे.
यांना आता फिरवलं ना, यांच्या कुस्त्या नंतर आहे.
हा नंतर फक्त आता जोडून घ्यायचे त्यांच्या असं.
हो करतो, ठीक आहे. याचा जोड सापडला.
ठीक आहे, नावं टिपून फक्त तिथं ठेवा तुमच्याकडे कुणाकडे तरी एक जणाकडे. नंतर आहेत फक्त टिपून ठेवा, नावं टिपून ठेवा तिथे एका पावतीच्या मागं कुठेतरी टिपा. बाप्पू जोड भेटली, त्यांची नावं फक्त तिथं टिपून घ्या एका बाजूला. इकडं ही कुस्ती पॉइंटवर घ्या
चला तुम्ही तयारी करू नका.
अक्षय सर. चला अजून कुस्त्या द्या, दोन तीन,
ए
दोन तीन कुस्त्या द्या भाऊ. ती कुस्ती गुणांवरती लागली पलीकडं, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही आणि प्रॉपर कब्जा पाहिजे. आणि प्रभू हनुमंत इकडं आडव्या हाताची पकड आणि लोटणं डाव केला. चांगल्यावरती चांगला विजय.
पंच, ही कुस्ती बऱ्याच वेळची चालू आहे.
लावली पॉइंट वरती, लावली लावती लावली लावली पॉइंट वर लावली ती कुस्ती. बोट परू नका, डोक्याला डोकं लावू नका.
स्टेजच्या डाव्या बाजूला कृपया खाली बसून घ्या. आपले सिक्युरिटीचे कोणी असतील किंवा पोलीस स्टेशनचे असन, कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला त्या लोकांना बसवा खाली. हा, इथे खाली बसा, तुम्ही खाली बसा, नाही तर पाठीमागे निघून जा.
शबास शबास.
चला सिक्युरिटीवाले चला,
आणि अतुल नायकल विजय झाला. गुणांवरती टाळ्या करा. आत्माबली कुस्ती केंद्र कोकमठा, भरत नायकल सरांचा चिरंजीव
संस्थान सिक्युरिटी. ओ त्रिभुवन, ओ त्रिभुवन, त्रिभुवन साहेब एवढे खाली बसवा बरं. हा, इकडे समोरचे खाली बसवा, नाही तर बाहेर काढून द्या, पाठीमागे काढून द्या त्यांना, नाही तर खाली जागेवर बसवा.
मानाच्या गदेचा मानकरी ठरलेला आहे.